नंतर धक्कादायक बातमी आहे Latur मधून. Latur मध्ये एका हॉस्टेलमध्ये शिक्षणासाठी आलेल्या अल्पवयीन विद्यार्थ्याला हॉस्टेल मालक आणि कर्मचाऱ्यांकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे. मात्र मारहाण का करण्यात आली आहे याचं कारण अद्यापही कळू शकलं नाहीये. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. पोलिसांनी मारहाण करणाऱ्या आरोपीचा शोध घेऊन तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आता नागरिकांमधून केली जाते. Latur मधला हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. एका हॉस्टेलमध्ये शिक्षणासाठी आलेल्या अल्पवयीन विद्यार्थ्याला या हॉस्टेलच्या मालक आणि कर्मचाऱ्यांकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे. मात्र मारहाणीचं कारण अद्यापही कळू शकलं नाहीये. या मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. अमानुषपणे मारहाण या विद्यार्थ्याला झाली आहे. पोलिसांनी मारहाण करणाऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी देखील नागरिकांकडून केली जाते. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सर्वत्र संतापाची लाट देखील बघायला मिळते. Latur च्या एका वसतिगृहातली ही सगळी घटना आहे. वसतिगृह मालक आणि कर्मचाऱ्यांकडून या विद्यार्थ्याला ही मारहाण करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत सुनील कांबळे, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. सुनील, अमानुषपणे ही मारहाण केली जाते, व्हिडिओमध्ये सगळं दिसतंय. नेमका कधी हा प्रकार घडलाय आणि मारहाण करणाऱ्याला ताब्यात घेण्यात आलाय का?
नक्कीच आपण जर पाहिलं तर Latur च्या खाजगी शिकवणी घेणारा जे परिसर आहे त्या परिसरामध्ये एका हॉस्टेलमध्ये जे आहे त्या विद्यार्थ्याला जे आहे ते हॉस्टेल चालक आणि कर्मचारी जे आहेत त्यांच्याकडून बेदम अशी जी आहे ती मारहाण करण्यात आली आहे आणि मारहाण करताना त्याला अश्लील भाषेत शिवीगाळ सुद्धा जी आहे ती करण्यात आली आणि त्यामुळे हा एक मोठा धक्कादायक प्रकार जो आहे तो या ट्युशन एरियामध्ये जो आहे तो घडलेला आहे. कारण आतापर्यंत एरियामध्ये जर पाहिलं आपण तर या खाजगी कोचिंग क्लासेस असतील किंवा हॉस्टेल असतील या ठिकाणी जे काही बॉडीगार्ड्स काही सुरक्षा रक्षक जे ठेवले जातात त्यांना काही गुन्हेगारी पार्श्वभूमी काही आहे का त्याची काही तपासणी जी आहे ती केली जात नाही. अशा प्रवृत्तींना ज्या कुठेतरी आळा प्रशासनाने घातला पाहिजे आणि आता ही जी मारहाण करणारे जे जे व्यक्ती आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करावी लातूरकरांमधून जे आहे ते समोर येत आहे. आणि त्या संदर्भामध्ये Latur चे पोलीस अधीक्षक यांनी सुद्धा जे आहेत पोलिसांना आता या संदर्भामध्ये सूचना दिलेल्या आहेत की या आरोपींवरती कारवाई करावा, त्यांना जे आहे ते आता शोध घ्यावा त्यांचा आणि त्यांना तत्काळ जे आहे ते अटक करावी अशी जे आहे सूचना जे आहे ते एसपींनी जे आहे ते पोलिसांना दिलेले आहेत. एकूण या सर्व प्रकरणामध्ये जर आपण जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये मारहाण नेमकं का झाली, कशी, कोणतं कारण होतं, त्या कारणावरून त्या जो विद्यार्थी आहे त्याला बेल्ट असे बेदम अशी जी मारहाण आहे ती करण्यात आली, त्याचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे, ते कारण अजून समोर आलेलं नाही. मात्र विद्यार्थी जो आहे तो अजूनही म्हणजे समोर आलेला नाही किंवा त्यांनी कुठली या संदर्भामध्ये जी तक्रार जी आहे केली जरी नसली तरी समाज माध्यमावर जे आहे तो मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होतोय आणि त्यामुळे लातूरकरांमधून जे आहे ते आता या मारहाण करणाऱ्या लोकांवरती आहे ते कठोर कारवाई करावी अशी मागणी जी आता समोर येत आहे.
निश्चितच सुनील, या घटनेसंदर्भातले सगळे अपडेट आणि कारवाई संदर्भातली सगळी माहिती तुमच्याकडून सातत्यानं जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.